जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. आता फायनल झालं आहे मित्रांनो, कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री, तर आपण या व्हिडिओमध्ये ते पाहू. त्याआधी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, काही दिवसापासून आपला चॅनल खूप डाऊन झाला आहे, तर व्हिडिओ जमलं तर शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला बातमी पाहू.
निवडणुकांचे निकाल हाती येत आहेत आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचं वर्चस्व पाहायला मिळते, कशा पद्धतीची प्रतिक्रिया?
आहे की खरं सांगायचं तर ग्रामपंचायतीच्या निवडणूक आम्ही कुणीच पक्षाच्या वतीने लढवत नाही. सिंबॉल तर अजिबात नसतो, पक्षाचं नावही नसतं. आणि निवडणुका झाल्यानंतर आम्ही क्लेम करत असतो, हे आमचं आहे, ते तुमचे, त्याच्यात काय अर्थ नाही. जिल्हा परिषद महत्त्वाची असते, पण ती पक्षाच्या नावाने लढवली जाते. आता इथं साधारणतः काही जिल्ह्यामध्ये प्रत्येकाचं वर्चस्व आहे. उदाहरणार्थ तुम्ही नंदुरबार गेला तर त्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपच असू शकेल. नागपूरमध्ये गेला तिथं काँग्रेस यांचंच असू शकेल. तुम्ही मराठवाड्यातले काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे बघितले.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी तीन नावे काढले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि मित्रांनो दुसरे नाव म्हणजे पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे आणि तिसरे नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख. तर मित्रांनो, तुम्हाला कोण वाटतं या तिघापैकी आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल आणि तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवार?